पंढरपूर,राम कृष्ण हरी. आज आषाढी वारीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरचे समिती सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ औसेकर महाराज पंढरपूर वारीविषयी चार शब्द जनतेच्या कानी यावे व वारी वैशिष्ट्य सांगितल्याबद्दल धन्यवाद. CT India News साठी मुक्रामाबाद प्रतिनिधी बालाजी गोंडशेटवार, गोजेगावकर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. संपर्क क्रमांक 9766048598 किंवा 7743848598.
असतो. पण संख्या इतकी मोठ्या प्रमाणात आहे की किमान दर्शनाला आज 20-20 तास, 25-25 तास, 30-30 तास लागते आणि ही व्यवस्थापना केवळ वारीतच असते. मग याच्यासाठी काहीतरी कायमची योजना करावी अशा मंदिर समितीचा 2017 सालापासून, म्हणजे तत्कालीन अध्यक्ष आदरणीय श्री अतुल बाबा भोसले यांच्या काळामध्ये पहिला एक ठराव करण्यात आला की आपण टोकन दर्शन केलं गेलं पाहिजे. आणि हे टोकन दर्शनाची तेव्हापासून आम्ही पाठपुरवठा करत आहोत, पण आम्हाला त्या बाबतीत यश आलं नाही. मग यावेळेस आदरणीय मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस पत्रा शेडमध्ये वारकऱ्यांची व्यवस्थापना पाहायला आले होते, मग ते मला म्हणाले की अशा पद्धतीत जर आपण दर्शन करवत आहोत तर या कायम योजनेसाठी तुमच्याकडे काय तुमचा प्रस्ताव आहे मंदिर समितीचा? मग आम्ही त्यांना सांगितलं की मंदिरे समितीच्या वतीनं वारकऱ्यांच्या सुलभ दर्शनासाठी आपण एक मोठा हॉल केला पाहिजे. त्या हॉलमध्ये किमान सगळ्या व्यवस्थापना असल्या पाहिजेत. विकलांग लोकांची व्यवस्थापना, दवाखान्याची व्यवस्थापना, रिफ्रेशमेंटची व्यवस्थापना, कॅन्टीनची व्यवस्थापना, लोकांना रेस्टरूमची व्यवस्थापना, वॉशरूमची व्यवस्थापना, या दवाखान्याची व्यवस्थापना, हे सगळं करण्यासाठी किमान आपल्याला 70 एक कोटी रुपयाचा खर्च व त्याला जोडण्यासाठी एक आपल्याला स्काय वॉक लागणार आहे. असं सगळं मिळून 103 कोटीचा आज आपला एक योजना आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे व यावेळेसही आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहोत आणि त्यांच्यासमोर आम्ही आग्रह धरणार आहोत. पाहूयात आदरणीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला काय त्याचं.
कधीपासून हे सगळं नियोजन सुरू आहे?
प्रशासकीय मान्यता आली की याचं नियोजन निश्चितपणे लवकरात लवकर सुरू होईल.
असं काही प्रस्ताव.
वगैरे आपण दिलाय का विधिमंडळ?
2017 सालीच आपण प्रस्ताव दिलेला आहे. 2017 पासूनच त्याचा प्रस्ताव दिला.
कार्तिक वारी दरम्यान सुरू होईल.
म्हणजे कार्तिक वारीपर्यंत हॉल, बाकीच्या सगळ्या गोष्टी नाही होणार, पण आमचा प्रयत्न राहील. प्रयत्न हा शब्द मुद्दाम वापरतोय की टोकन दर्शनाची व्यवस्था करत चालू.
मुख्यमंत्री घोषणा करतील त्याच्याबद्दल.
निश्चित आम्ही विनंती करू, ते त्यांच्या हातातली गोष्ट आहे.
आपण बघितलं असेल की टोकन दर्शन.
विठ्ठल भक्त म्हणून काय मागणार नक्की, त्यांना काय सुचवताय पंढरपूरसाठी?
काही नाही, वारकऱ्यांचं सुलभ दर्शन व्हावं आणि त्या सुलभ दर्शनासाठी लागणारी जी व्यवस्थापना आहे ती व्यवस्थापना शासनानं करून द्यावं. म्हणून आज मंदिरे समितीच्या वतीनं एक 100 कोटी रुपयाची आज आम्ही त्यांना मागणी करणार आहोत. त्यामध्ये दर्शन हॉल, स्कायवॉक, टोकन पद्धतीचं दर्शन, कारण 2017 साली तत्कालीन अध्यक्ष आदरणीय अतुल बाबा भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आपण टोकन दर्शनाची सुरुवात करावी अशी आम्ही महाराष्ट्र शासनाकडे मागणी केली होती, पण आजपर्यंत ती परिपूर्ण झालेली नाही. आज आम्ही ती परत पुनश्च शिंदे साहेबांकडे तिची मागणी करणार आहोत.
खास बेंगलोरहून पोशाख आलाय, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापूजा आहे, काय प्रोग्राम असणार आहे?
आज रात्री 2 वाजून 20 मिनिटांनी प्रथमतः ते श्री विठ्ठलाची पूजा व माता रुक्मिणीची पूजा करतील. पूजेच्या आधी तमाम महाराष्ट्राच्या जनतेचं प्रतिनिधित्व या नात्याने ते दोन्ही आराध्य दैवताची महापूजा संपन्न करतील व ती पूजा 3:30 पर्यंत होईल. तदनंतर मंदिरे समितीच्या वतीनं त्यांचा सन्मान व श्री विठ्ठलाचा आशीर्वाद त्यांना देण्यात येईल.
गर्दी भरपूर आहे, VIP दर्शनावर बंदी आलेली आहे. काय सांगाल, पंढरपूरमधील लाखो भाविक दाखल झाले, काय तुमच्याकडनं आव्हान काय?
VIP दर्शन हे शासनाला केंद्रबिंदू समजून लवकरातल्या लवकर सुलभ दर्शन व्हावं, पण दरवेळेसपेक्षा वारी दिडीनं जास्ती आहे, त्यामुळे दर्शनाला थोडासा अवधी लागत आहे, पण दर्शन व्यवस्थित चालू आहे.
आध्यात्मिक महत्व आहे आषाढी एकादशीचं, काय म्हणाल, काय सांगाल की आपली परंपरा आहे एवढी मोठी?
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे.